Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत एका नफरती चिंटूच्या उपद्व्यापांबद्दल. आता तुम्ही मला विचाराल की हा नफरती चिंटू कोण, हे काय नवं प्रकरण काढलं, ही काय भानगड आहे? मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, नफरती चिंटू हा जो वाक्यप्रचार आहे किंवा वर्णनाची पद्धत आहे ती मी हिंदीतून घेतलेली आहे. माझे तरुण मित्र सोहित मिश्रा यांनी काही महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि त्याला नफरती चिंटू हे नाव दिलं होतं. नफरती चिंटू म्हणजे काय? कुणाची अवहेलना करण्याचा हा उद्देश आहे का? तर अजिबात नाही. कुणाची शारीरिक उंची दाखवण्यासाठी, त्याची चेष्टा करण्यासाठी, कुणीतरी तोतरा आहे म्हणून त्याची चेष्टा करण्यासाठी हा शब्दप्रयोग वापरलेला नाही आहे, हे लक्षात घ्या. किंबहुना कुणालाही कुणाच्याही शारीरिक उणेवांबद्दल, शारीरिक वैगुण्याबद्दल काहीही दूषणं देऊ नयेत या मताचा मी आहे. अगदी नितेश राणे नाही, त्यांना बुटल्या म्हणू नये, त्यांना नेपाळी म्हणू नये असं मला नेहमीच वाटतं. जी काय टीका करायची ती त्यांच्या बुद्धीच्या बुटकेपणाविषयी करायची असा माझा प्रयत्न असतो आणि तसं मी इतरांनाही सांगतो. त्यामुळे नफरती चिंटू हा जो शब्दप्रयोग किंवा हे हा जो मथळा मी वापरलेला आहे तो शारीरिक वैगुण्याविषयी नाही, हे तुम्ही विचारायच्या आधीच मी सांगून टाकतो. नफरती चिंटू म्हणजे जे अतिशय टुकार लोक, विकृत लोक समाजामध्ये नफरत पसरवण्यासाठी, द्वेष पसरवण्यासाठी उपद्व्याप करत असतात आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवतात, अशा लोकांना हिंदीमध्ये, हिंदी स्लँगमध्ये, हिंदीच्या बोलीभाषेमध्ये नफरती चिंटू असं म्हटलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये असा नफरती चिंटू सध्या मंत्रालयात जाऊन बसलेला आहे. या नफरती चिंटूचं नाव आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नितेश राणे. रोज काहीतरी विद्वेषपूर्ण बोलल्याशिवाय या माणसाला बहुतेक जेवण जात नसावं किंवा असं द्वेषपूर्ण बोला तरच तुमचं मंत्रिपद कायम राहील असं त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असावं. त्यामुळे रोज काहीतरी वादग्रस्त बोलायचं, समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करायचा, आगी लावायचा प्रयत्न करायचा, हिंदू मुसल मुसलमान झगडे निर्माण करायचा प्रयत्न करायचा, हा उपद्व्याप नितेश राणे करतायत आणि आजच करतायत असं नाही, दोन वर्षांपासून करतायत. बावीस साली ते भारतीय जनता पक्षात गेले, त्याआधी ते भाजपचे मित्रपक्ष वगैरे होते, त्याआधी ते काँग्रेसमध्ये होते, त्यावेळी ते मोदींवर आणि भाजपवर अशीच विखारी टीका करायची. पण भाजपमध्ये गेल्यावर त्यांना आपलं हिंदुत्व सिद्ध करण्याची एवढी निकड भासू लागली की ते रोज मुसलमानांविषयी द्वेषपूर्ण बोलू लागले, मुसलमानांना शिव्या घातलू घालू लागले, त्यांना पाकडे म्हणू लागले, त्यांना पाकचे दलाल म्हणू लागले, काय काय म्हणू लागले, याला काही मर्यादा नाही. महाराष्ट्रामध्ये सकल हिंदू समाज या नावाखाली संघ परिवाराने, भारतीय जनता पक्षाच्या परिवाराने अनेक मोर्चे काढले. हिंदुत्ववादाच्या बाजूने मतदान व्हावं, वातावरण तयार व्हावं म्हणून हे मोर्चे काढण्यात आले. लव जिहादसाठी हे मोर्चे आहेत असं सांगण्यात आलं होतं, लव जिहादच्या विरोधासाठी, पण मुळामध्ये मुसलमानांविषयी तिरस्कार निर्माण करण्यासाठी हे मोर्चे होते. आणि अशा मोर्चांपुढे हे नितेश राणे नफरती चिंटू सातत्याने गेले, किंबहुना त्यांना जायला सांगितलं होतं, तुम्हाला जर भाजपमध्ये काही मोठं पद हवं असेल तर तुम्हाला निष्ठा सिद्ध करावी लागेल असंच जणू त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे पन्नासहून अधिक सभांमध्ये या नितेश राणांनी राणेंनी विधानसभा निवडणुकीपूर्वी भाग घेतला. तेलंगणातून <clears throat> भाजपचा एक आमदार महाराष्ट्रात यायचा, तोही असाच नफरती चिंटू होता. त्याचं नाव टी राजा. वाटेल ते बोलायचा, शिवीगाळ करायचा मुसलमानांना, माणसाच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल अशी प्रत्येक गोष्ट हा टी राजा करायचा. त्याच्या सोबतीने भाजपने नितेश राणेंनाही सर्वत्र फिरवलं. या काळामध्ये नितेश राणे यांनी जी भाषणं केली द्वेषपूर्ण, हेट स्पीच ज्याला म्हणतात, अशा वीस भाषणांबद्दल, वीस सभांबद्दल त्यांच्या विरुद्ध एफ आय आर झालेले आहेत, लक्षात घ्या. वीस एफ आय आर त्यांच्या विरुद्ध, परंतु पोलिसांनी पुढे काहीही कारवाई केली नाही, कारण एकनाथ शिंदे यांच्या सरकारने अशी कारवाई करायला जी परवानगी लागते ती दिली नाही, लक्षात घ्या. म्हणजे हे नफरती चिंटू निवडणुकी आधीपासून दोन वर्ष वातावरण कलुषित करत होते आणि आत्ताही करतायत. आत्ताच्या या त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या विष ओकण्याला अधिक महत्त्व आहे, कारण नितेश राणे आता मंत्रालयात जाऊन बसलेले आहेत.
त्यांची विशेष जबाबदारी आहे. त्यांनी घटनेची शपथ घेतलेली आहे, मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. समाजामध्ये सलोखा नांदवणं हे सरकारचं काम आहे. समाजामध्ये वितुष्ट निर्माण हो होईल अशी वक्तव्य मंत्र्याने करू नयेत अशी अपेक्षा असते. पण मंत्री झाल्यापासून सुद्धा रोज नितेश राणे अशा प्रकारची वक्तव्य करतायत आणि समाजामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला सांगतो, गेल्या तीन महिन्यात नितेश राणेंनी काय काय उपद्व्याप केलेले आहेत. म्हणजे दोन वर्षापासून काय केलं आहे हे तर वेगळाच मुद्दा, पण गेल्या तीन महिन्यामध्ये काय काय उपद्व्याप केले, अगदी ताजी घटना तुम्हाला सांगतो. परवाची घटना. परवा कणकवलीमध्ये आसिफ शेख नावाच्या मुस्लिम नागरिकाला त्याने जय श्रीराम म्हटलं नाही म्हणून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मारहाण केली. यामध्ये नितेश राणेंचे कार्यकर्ते, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते बहुसंख्येने होते. त्याआधी मालवणमध्ये चॅम्पियन ट्रॉफी मॅचच्या वेळेला, भारत पाकिस्तान मॅचच्या वेळेला एका मुस्लिम मुलानं, असा आरोप आहे, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं, असा आरोप नितेश राणेंच्याच कार्यकर्त्यांनी केला. नितेश राणेंनीच तक्रार केलेली आहे. असं म्हटल्याचा कोणताही पुरावा पोलिसांकडे नाही असं पोलीस सांगतात. पण या मुलाला, जो बंगारवाल्याचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध केस टाकण्यात आली, या बंगारवाल्या विरुद्ध केस टाकण्यात आली आणि त्याचं जे दुकान जे होतं त्याचं डिमॉलिशन करण्यात आलं, ते उद्ध्वस्त करण्यात आलं तिथल्या प्रशासनातर्फे. खरं तर सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की असं नोटीस न देता दुकान, घर कोणाचंही राजकीय कारणासाठी उद्ध्वस्त करू नये. ते आदेश धाब्यावर बसवून नितेश राणे यांच्या प्रभावाखाली असलेल्या स्थानिक प्रशासनाने या गरीब बंगारवाल्याचं दुकान उद्ध्वस्त केलं. आजही अशी बातमी येते कोकणातून, तळ कोकणामधून, की हायवेच्या बाजूला असलेल्या एका मुसलमानाच्या दुकानावर अशाच प्रकारे बुलडोजर घालण्यात आला. राजापूरहून बातमी येते की काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी, धर्मांध कार्यकर्त्यांनी मशिदीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नितेश राणे जे विष पेरत फिरतायत त्याला अशी फळं येत आहेत हे लक्षात घ्या. समाजामधलं वातावरण कोकणातलंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातलं राजकारण नाचतंय, वातावरण बिघडतंय. अगदी अहिल्यानगरपासून ते मीरा रोडपर्यंत मराठवाड्यात, तिथे विदर्भामध्ये सुद्धा जाऊन नितेश राणे हे उपद्व्याप करतायत. मंत्री झाल्यावर नितेश राणेंनी काय केलं मी तुम्हाला सांगतो.
आता होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत मढीची यात्रा निघते अहिल्यानगरच्या जवळ, कानिफनाथाची यात्रा म्हणतात त्याला. तिथल्या गावकऱ्यांना फूस लावून तिथल्या ग्रामसभेकडून या यात्रेमध्ये मुसलमानांची दुकानं नको तसा ठराव मंजूर करून घेतला. हा ठराव बेकायदेशीर होता, प्रशासनाने ते तो रद्द केला. त्यानंतर हायकोर्टामध्ये सुद्धा ही जेव्हा केस आली तेव्हा हायकोर्टाने प्रशासनाचा निर्णय योग्य असल्याचं म्हटलं. ग्रामसभेचा जो निर्णय होता तो बेकायदेशीर आहे, घटनाविरोधी आहे असं हायकोर्टाने म्हटलं. पण या लोकांना फूस लावण्याचं काम मंत्री असलेल्या, मत्स्योद्योग मंत्री असलेल्या नितेश राणेंनी केलेलं लक्षात घ्या. मत्स्योद्योग मंत्री आहेत, मच्छीमारांच्या समस्यांकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, ते सोडून सगळे उद्योग करतायत हेही लक्षात घ्या. त्यानंतर परवा मटणाच्या दुकानात त्यांनी प्रवेश केला आणि मल्हार मटणाचा वाद सुरू झाला. मल्हार सर्टिफिकेट ते देणार आता हिंदू खाटिकांना. या सगळ्याची काही गरज नव्हती. मटणाच्या दुकानामध्ये हिंदू मुसलमान असे भेदाभेद करण्याची गरज नव्हती, पण कोणतंही निमित्त काढायचं आणि वाद निर्माण करायचा हिंदू मुसलमान हा उद्देश असल्यामुळे हिंदू खाटिकांच्या दुकानांना मल्हार प्रमाणपत्र देणार आणि तिथूनच हिंदूंनी खरेदी करावं असं आवाहन त्यांनी केलं. एक मंत्री ज्यांनी घटनेची शपथ घेतली आहे ते एका विशिष्ट धर्माच्या लोकांकडून खरेदी करा असं आवाहन कसं काय करू शकतो हे समजत नाही. हे बेकायदेशीर आहे, हे घटनाविरोधी आहे. अशा एक एक घटना सांगता येतील. आणि अगदी ताजी घटना परवाची, कालची म्हणजे की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणजे मुस्लिम सरदारच नव्हते असं त्यांनी जाहीर केलं. आता हे इतिहास संशोधक सुद्धा झाले. आपण कोण आहोत, आपली पात्रता काय, आपली लायकी काय, आपलं ज्ञान काय, आपलं वाचन काय, हे विसरायचं आणि वाटेल ते बोलत सुटायचं व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीतून ज्ञान घेऊन आणि कोणीतरी आदेश दिल्याप्रमाणे. ही अक्कल नितेश राणेंना सुचणार नाही, ही त्यांना कोणीतरी संघातला वरिष्ठ अधिकारी आदेश देतोय आणि हे ते सगळं फडणवीसांच्या कृपाछत्राखाली करतायत हे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सरदार नव्हते. दुसऱ्या क्षणाला सोशल मीडियावर मुस्लिम सरदारांची यादी आली. म्हणजे नितेश राणे खोटं बोलत होते, पण त्यांना काय सांगायचं होतं की शिवाजी महाराज हे हिंदुत्वाचे पुरस्कर्ते होते, ते इस्लाम विरोधी होते. शिवाजी महाराज लढले, संभाजी महाराज लढले, हे मुघलांविरुद्ध लढले, ते इस्लाम विरुद्ध लढले नाहीत, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला. पण नितेश राणेंना हे दाखवायचं आहे की शिवाजी महाराज हे इस्लाम विरोधी होते, मुस्लिम विरोधी होते, म्हणून ते सुद्धा मुस्लिम विरोधी आहेत.
शिवाजी महाराजांचा इतका मोठा अपमान दुसऱ्या कोणी केला नसेल. शिवाजी महाराजांचं सगळं जे कर्तृत्व आहे त्यांनी सर्व धर्माच्या सर्व दा-, जातीच्या लोकांना समान न्याय दिला. हे त्यांचं जे मोठेपण आहे त्याला काळीमा फासण्याचं काम दिले नितेश राणे आणि त्यांच्या सगळ्या गणंगांनी केलेलं आहे. लक्षात, मंत्री झाल्यावर आधी दोन वर्ष तर केलंच, तेव्हाही शिंदेंनी काय केलं नाही, मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी नाही काय केलं नाही, उलट त्यांना आशीर्वाद दिला की विष वाटत फिरा. ही विषाची एजन्सी जी आहे ती शिंदे फडणवीस अजित पवारांनी पुरस्कृत केलेली आहे. लक्षात, मंत्री झाल्यावर सुद्धा हे केलं. अशा माणसाला खरं तर मंत्री करण्याची गरज नव्हती, पण मंत्री झाल्यावर सुद्धा हे उपद्व्याप नितेश राणे आजही करतायत आणि त्यांना अभय आहे मुख्यमंत्र्यांचं. मुख्यमंत्र्यांचं कशाला, कदाचित मोदी आणि शहांचं सुद्धा अभय असेल, कारण हा भाजपचा राष्ट्रीय अजेंडा दिसतोय मला. मी तुम्हाला वानगी दाखल काही उदाहरणं देतो, कशा प्रकारची विधानं नितेश राणे महाराष्ट्रात करतायत बघा. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे निवडणुकीआधी त्यांनी विधान केलेलं आहे. काय विधान आहे बघा, हे मुंबईत केलेलं विधान आहे जाहीर सभेमध्ये. हे पाकिस्तानी भडवे इथे कोण राहत आहेत बघा, जाहीर सभेमध्ये विधान करतायत. यांच्यामुळे आम्ही नवरात्र का साजरी करू शकत नाही? तुम्ही आम्हाला नवरात्र साजरी करू दिली नाहीत तर मी तुमच्या घरात घुसेन, तुमचे कपडे उतरवीन आणि तुम्हाला बेदम मारेन किंवा ठार मारेन, असं एक मंत्री जाहीरपणे म्हणतोय. पोलीस ऐकतायत, पोलीस रेकॉर्ड करतायत, पण कोणतीही कारवाई होत नाही. पुढचं मुंबईतलं विधान बघा. तुम्ही नवरात्रीत चिकन मटन शॉप्स उघडी ठेवणार असाल तर कोणताही हिंदू ते सहन करणार नाही. तुम्ही तसा आग्रह धरलात तर आम्ही मशिदीसमोर डुकराचं मांस टाकू, पोर्क टाकू, असा अशी धमकी एक महाराष्ट्र सरकारमधला मंत्री देतोय. पुढे ते असं म्हणतात, ही पुढची जी सभा आहे ती सुद्धा मुंबईतलीच आहे. मी पोलिसांना सांगतोय की त्यांनी अर्धा तास बाजूला व्हावं, अर्धा तास बाजूला व्हावं, घरी जावं, मग पहा आमचे भगवेधारी या पठाणवाद्यांना कसे साफ करतात. तुम्हाला आठवतंय एम आय एमचे जे ओवेसी आहेत त्यांचा छोटा भाऊ अकबरुद्दीन ओवेसी याने सुद्धा काही वर्षांपूर्वी असंच भाषण केलं होतं, त्याबद्दल त्याला तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. पण नितेश राणेंना अशा प्रकारचं आवाहन पोलिसांना करूनही कोणतीही शिक्षा झालेली नाही. त्यांच्यावर फक्त वीस एफ आय आर नोंदवण्यात आलेले आहेत, ज्याच्यावर पुढे काही कारवाई झालेली नाही. आणखीन एक विधान बघा.
मला फोन आले पाहिजेत की मुसलमानांनी घराबाहेर पडणं बंद केलंय, ते शहर सोडून जात आहेत, आपली घरं विकतायत. असं झालं तर अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, तर अहिल्या अहिल्यानगर फक्त हिंदूंसाठी शिल्लक राहील. बघा किती जातीयवादी, धर्मांध, विषारी विधान आहेत. उरणला तीस ऑगस्टला ते म्हणाले, त्या भडव्यांनी लक्षात ठेवावं, तुम्हाला आम्ही चुन चुनके मारू, तुम्हाला मास वाचवायला मशिदीतून कुणीही येणार नाही. दहा मार्चला मुंबईतलं विधान आहे. लोकांना आवाहन करतायत, जर तुम्हाला बांगलादेशी किंवा रोहिंग्या फेरीवाला दिसला तर हिंदू म्हणून तुम्ही काय करायचं ते करा, तुम्हाला सोडवायचं काम आम्ही करू. लोकांना कसं ओळखता येईल हा बांगलादेशी हा रोहिंग्या आहे? लोकांना चिथावणी देतोय अशा प्रकारचा एक आमदार, एक राजकीय पक्षाचा नेता, कारण हे निवडणुकीपूर्वीचं विधान आहे आणि त्याला तुम्ही मंत्री करून बक्षीस देताय, त्याला काय म्हणायचं? हेतू काय आहे? महाराष्ट्र पेटवण्याचा हेतू आहे भारतीय जनता पक्षाचा, रासव संघाचा, देवेंद्र फडणवीसांचा, मोदी आणि शहांचा, असं म्हटलं तर काही चूक ठरणार नाही. शेवटचं विधान बघा, पोलीस आणि प्रशासनाने ठरवावं की तुम्हाला त्यांची बिर्याणी खायची आहे की आमचा वडापाव खायचा आहे. सरळ सरळ पोलिसांना चिथावणी आहे, तरीही कोणताही यावर उपाय केलेला नाही, कोणतीही कारवाई केलेली नाही. एक public interest litigation P I L हायकोर्टात आहे नितेश राणेंच्या या विधानाविरुद्ध, एका मुस्लिम पत्रकाराने पत्रकर्तीने केलेली, पण तिच्यातही काही प्रगती झालेली नाही आहे, लक्षात घ्या. खरं तर घटनेप्रमाणे वागायचं झालं, कायद्याप्रमाणे वागायचं झालं तर अशा प्रकारे चिथावणी देणारी विधानं केल्याबद्दल नितेश राणे यांची रवानगी तुरुंगात व्हायला पाहिजे, त्यांचं मंत्रिपद तर जायलाच पाहिजे, किंबहुना त्यांना मंत्री करण्याची गरजच नव्हती, पण फडणवीसांनी त्यांना मंत्री केलेलं आहे. तुम्ही हे लक्षात घ्या, नितेश राणे स्वतःच्या डोक्याने बोलत नाहीयेत, त्यांनी विषाची फॅक्टरी चाल टाकली आहे, ती रासव संघाच्या किंवा फडणवीसाच्या सांगण्यावरून टाकलेली आहे. रासव संघ किंवा देवेंद्र फडणवीस हे नितेश राणेंना विषाची फॅक्टरी म्हणून वापरत आहेत. उपयोग संपला की फेकून देतील नेहमीच्या पद्धतीने. आपण जेव्हा म्हणतो की नितेश राणेंवर कारवाई झाली पाहिजे, कारवाई कोण करणार? कारवाई फडणवीसांनीच करायची आहे आणि फडणवीसांचं जर त्यांना समर्थन असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही. मंत्री झाल्यावरही ते रोज सरकारी खर्चाने महाराष्ट्रात फिरतील आणि ठिकठिकाणी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करतील.
भयंकर आहे, भयंकर. आणि हा भाजपचा राष्ट्रीय अजेंडा आहे, लक्षात ठेवा. नितेश राणे महाराष्ट्रात जे बोलताय तसंच भाजपचे आमदार उत्तर प्रदेशात बोलतायत. भाजपच्या एका महिला आमदारांनी अशी मागणी केली की हॉस्पिटलमध्ये मुसलमानांसाठी वेगळे वॉर्ड्स करावेत. तिथे अधिकारी म्हणून जे विरोधी पक्ष नेते आहेत भाजपचे पश्चिम बंगालमध्ये, ते म्हणाले आमचं सरकार आलं, आमचं राज्य आलं तर आम्ही या मुस्लिम आमदारांना आम्ही फेकून देऊ विधानसभेबाहेर. काय चाललंय? म्हणजे दहा वर्षाहून अधिक काळ सत्तेत राहून मोदी आणि शहांना अजूनही मुसलमानांविषयी तिरस्कार निर्माण करणं महत्त्वाचं वाटतं, तोच अजेंडा करावा असं वाटतो. याचं कारण हे आहे की नरेंद्र मोदींचं सरकार सपशेल अपयशी ठरलंय असं दिसतंय. जे रा- देशामध्ये आहे ते महाराष्ट्रात. तुमच्या हातात सरकार आहे, तुम्हाला सज्जड बहुमत आहे. अशा वेळी जनतेची कामं करायची सोडून तुम्ही एका मंत्र्याला जर वातावरण बिघडवण्यासाठी जर फिरवणार असाल आणि त्याला समर्थन देणार असाल देणार असाल तो मुसलमानांविषयी द्वेष निर्माण करेल. महाराष्ट्रातल्या सगळ्या जत्रा यात्रा बा याच्यामध्ये मुसलमानांचा सहभाग आहे. सगळ्या हिंदू सणांमध्ये स्थानिक पातळीवर मुसलमानांचा सहभाग असतो. सगळ्या मुस्लिम सणा सणांमध्ये स्थानिक पातळीवर हिंदूंचा सहभाग असतो. हे महाराष्ट्रातलं देशातलं वातावरण होतं. आता तर होळीच्या दिवशी सुद्धा हे द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करतायत. हिंदू मंदिरामध्ये मुसलमानांना प्रवेश देऊ नका अशी मागणी करतायत. सडेल राजकारण आहे, इतकी घाणेरडी परिस्थिती आहे, उद्वेग निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. कार असा जर देश असेल, असा जर तुम्ही या देशाला हळूहळू हिंदू पाकिस्तानच्या दिशेने घेऊन जाणार असाल तर काय करायचं, काय करायचं? पोलीस यांच्यावर कारवाई करत नाही, कारण पोलीस भाजपचे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत. सरकार कारवाई करत नाहीत, कारण हा माणूस जो आहे तो सरकारी एजंट आहे, सरकारी हत्यार आहे, मुख्यमंत्र्याचा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. उद्या या नफरती चिंटूने खूनबाजी केली तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई होईल की नाही ही शंका माझ्या मनात आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला आवाहन करतो महाराष्ट्राचे नागरिक म्हणून की हा नफरती चिंटू आणि त्याचे सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक हा महाराष्ट्र धर्माला कलंक आहे. जो शिवाजी महाराजांना बदनाम करायला निघालेला आहे, शिवाजी महाराजांचं मोठेपण नष्ट करायला निघालेला आहे, त्याला आपण का सामाजिक प्रतिष्ठा देतोय? काही लोकांचं असं म्हणणं आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करून भागत नाही, त्यांची दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागते.
दुर्लक्ष करून काय होतं? पोलिसांनी दुर्लक्षच केलेलं आहे ना. सामान्य गरीब मुसलमानांना त्रास होतो, त्यांना मार खावा लागतो, मशिदीवर हल्ले होतात, धमक्या आहेत आणि नंतर जाऊन ही गुंड मंडळी, ही मवाली मंडळी याच मुसलमानांकडून खंडण्या वसूल करतात, हे लक्षात घ्या. आणि त्यांना सांगा निवडणुकीत मात्र तुम्ही आमच्या बाजूने राहा. लोकसभेमध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला मतं दिलीत, ही तुम्ही फार मोठी चूक केली आहे. म्हणून आता दहशत दाखवून त्यांना आपल्या बाजूला वळवायचं, कारण पाच सहा महिन्यावर आले आहेत पालिका निवडणुका, हे लक्षात घ्या. आता विधानसभेला यांना दिसलेलं आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, याचा परिणाम होतो मतदानावर. त्यामुळे पुन्हा एकदा विषारी वातावरण तयार करायचं, धर्मांध वातावरण तयार करायचं आणि निवडणुका जिंकायचा असा हा प्लॅन आहे. आणि त्या सगळ्या योजनेतलं एक प्यादं आहे हा नफरती चिंटू, लक्षात घ्या. मला नितेश राणेचं काही आश्चर्य वाटत नाही. माणसावर जसा संस्कार होतो तसा तो वागतो. नारायण राणे आणि त्यांची दोन मुलं ज्या पद्धतीने वागतायत, नारायण राणेंवर तोच संस्कार होत आहे, लक्षात घ्या. हरियाणा गँगपासून सुरुवात झालेली आहे. विचारांचा संस्कार नाही. काँग्रेसमध्ये राहिले काही उपयोग नाही. नितेश राणे तर आता म्हणतात की आम्ही काँग्रेसमध्ये राहिलो ही मोठी चूक झालेली आहे. उद्या काय म्हणतील सांगता येत नाही. त्यामुळे या माणसांकडून विचारांची अपेक्षा करणं चूकच आहे. आपल्याला फक्त यांना कायदा दाखवायला हवा. तुम्ही घटनेप्रमाणे वागला नाही, तुम्ही कायद्याप्रमाणे वागला नाही, तुम्ही समाजामध्ये आगी लावायचा प्रयत्न कराल तर तुमची रवानगी तुरुंगात होती होईल. पण हे करणार कोण हा खरा महत्त्वाचा प्रश्न. कारण ज्यांनी करायचं ते पोलीस दल हतबल आहे, सरकार करणार करणार नाही का ते मी तुम्हाला काही वेळापूर्वी सांगितलं. माझं ज्या नागरिकांचा घटनेवर विश्वास आहे त्यांना आवाहन आहे की अशा प्रकारचं कोलीत घेऊन फिरणाऱ्या सत्ताधाऱ्यांना रोखण्यासाठी काय करायचं याचा गंभीरपणे विचार करा. न्यायालयात जायचं, पोलिसात जायचं की आणखीन काय करायचं, की समाजामध्ये दबाव निर्माण करायचं. माझं कोकणातल्या लोकांना आवाहन आहे आणि कोकणातल्या लोकांबद्दल मला आश्चर्य वाटतं की अशा माणसांना, अशा गुंड प्रवृत्तीच्या विकृत माणसांना तुम्ही इतकी वर्ष निवडून कसे देता? एकेकाळी कोकणची परंपरा नाथ पै मधुदंडवते ही होती, परंपरा संपली. कोकणात चांगले लोक नाहीच राहिले, उरलेच नाहीत. फक्त पैसे घेऊन मतं देणारे लोक उरलेत.
नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे हे जर कोकणचं प्रॉडक्ट असेल तर कोकणवासियांना लाज वाटायला पाहिजे. कोकणवासियांना हा विचार करा, महाराष्ट्र विचार करेलच, पण तुम्ही पण विचार करा, ही विषवल्ली नष्ट करण्यासाठी आपल्याला काय करायला करता येईल. कारण हे अशा प्रकारचे नफरती चिंटू देश ना-, देश नाचवतायत, महाराष्ट्र नाचवतायत आणि सगळ्यांचं आयुष्य खराब करतायत. मी धोक्याचा इशारा देतोय. चुकीचं सरकार निवडलं की काय होतं याचं हे साक्षात उदाहरण आहे, लक्षात ठेवा. आता निवडलेलं आहे, पाच वर्ष हे सहन करायची तयारी ठेवा, पण परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून या नफरती चिंटूंना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे, हे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि विरोधी पक्षांनी जर मनावर आणलं, समाजातल्या प्रमुख नागरिकांनी मनावर आणलं तर हे अशक्य नाही. नितेश राणेंना जरब बसलीच पाहिजे, त्यांना मनमानी करू देता कामा नये. हे खरं तर मुख्यमंत्र्यांचं काम आहे, पण मुख्यमंत्र्यांनाच महाराष्ट्र जर पेटवायचा असेल तर कोण काय करणार. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. सत्यासाठी आपला झगडा कायम चालू राहील. धन्यवाद. Thank you very much.